नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपण आलेलो आहोत आकाश भाऊ अदानी यांच्या शेतामध्ये. यांनी कांदा लागवड करून एक 65 दिवस झालेले आहे आणि यांनी आपलं ग्रो ग्रीन 9 हे सेंद्रिय खत एकरी 2 बॅग वापरलेले होते. तर त्यांच्याकडूनच जाणून घेऊ त्यांना ग्रो ग्रीन 9चे काय रिझल्ट आले. आकाश भाऊ, तुमचं नाव, गाव आणि मोबाईल नंबर.
मी आकाश अदानी, राहणार बायगाव, मोबाईल नंबर 9021053250. मी ग्रोबिन 9ची एकरी 2 बॅग वापरल्या. त्याच्यानंतर ग्रोबिन 9मध्ये एक रासायनिक खताची गुण टाकली 14-28-00. ते झाल्यानंतर सन 00 6 60 20 आणि संजीवनीचे इंजेक्शन वापरले. त्याच्याबद्दल त्याच्यानुसार कांद्याची फुगवणूक आणि जाडी चांगल्या प्रकारे मला रिझल्ट मिळून आला.
तर शेतकरी बंधूंनो, तुम्ही बघू शकता ही कांद्याची जाडी पहा, कांद्याची पात तेव्हा घेरा चांगला आहे. त्याच्यामध्ये ग्रो ग्रीन 9मध्ये रिझल्ट चांगले आले त्यांना. त्यांच्या तुम्ही बघू शकता ही कांद्याची फुगवण आणि ते त्यांनी संजीवनी आणि 05234चा स्प्रे घेतला होता मध्ये. त्यांनी आज किती दिवस झाले आकाश भाऊ?
65 दिवस.
65 दिवसाचा प्लॉट झालेला आहे. तर शेतकरी बंधूंना तुम्ही काय सांगणार?
ग्रोबिन 9चे चांगले फायदे आहे, प्रत्येक शेतकऱ्यांनी वापरायला पाहिजे. संजीवनीचे इंजेक्शन वापरल्यामुळे आणि त्याच्यानंतर 0 60 22 20 वाप टाकल्याने सगळ्यात भारी रिझल्ट खतरनाक कांद्याला आलेला आहे. सगळ्या शेतकऱ्यांनी वापरून बघावं एकदा, अशी मी विनंती करतो.
आकाश भाऊ, धन्यवाद. ओके.